आपण ते तिथं भंडाऱ्याच्या तिथं जेवायला गेलो, पण त्या लापशीत थोडासा गुळच कमी होता हो.
हा. अगं बाई, प्रसाद असतो त्यो, जसं आहे तसं खायचं.
अहो पण असतो थोडासा गोड पाहिजे ना देवाला.
नाही, राहू दे, तू जेवली ना पोटभर?
पण ते जाऊ द्या, तुम्हाला मी महत्वाचं काही सांगते ते ऐका.
हा, काय?
तुम्ही ना त्या रूपाकडे जात जाऊ नका बरं.
अगं तसं नाही ग, ते कशी बालपणाची मैत्रीण आहे ग.
अहो पण ती तुमची मैत्रीण आहे, पण लोकांना नाही ना वाटत तिथं त्या भंडाऱ्याच्या तिथं बायका काही पण बोलत होत्या ना हो.
नाही ते जाऊ दे, बायकांकडे नको लक्ष देऊ.
अय पक्या पक्या थांब की, कुठं चालला? गावात चालले नम्मा चालते की.
मग चल बस. तुला आ, तुला गाडी येते का?
हा हा मग अरे याच्यापेक्षा मोठ्याला चालवलं मी पुण्यात.
आ, पुणे हा तू अय भाऊ चालू ना व्यवस्थित?
हा मग तुला ट्रेन आहे मी. अरे लय ट्रेन तुझ्यापेक्षा जास्त आहे.
चल चल बस.
तू फक्त मला सांग
थांब, मी तुला हे करून देतो, न्यूट्रल करून देतो.
काय करतो. अरे मला येती मग,
येते ना? बस बाळे.
तू फक्त हल नका.
मी कोण आहे?
तू कोण आहे?
ओ, उतर खाली.
आहे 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 मला माहिती माहिती.
कोण आहे? अरे त्यांची गाडी जाऊन दे.
पक्या येतो. हां घे काचवर घे.
हा काचा.
ब काच नाही का याला?
हा
हां चल चल. हे ब्रेक कुठे याचा?
ब्रेक हा इकडून आहे ब्रेक.
हा
खेळलोय ना मग सगळं, मग त्याच्यामुळे मला
अहो खेळले तुम्ही, पण लोकांना नाही ना समजत.
हा या लोकांचं जाऊ दे आता.
मी देते तुम्हाला, बडबड करते पण मी समजून घेते ना.
हा.
बाळा बाळा हळू. हा आणि पुढं नाही रे गेर, मागे गेर असते तिचे.
हा हळू हळू. हा कुठे कुठे कुठे?
हा हा टाक टाक टाक.
हा ब्रेक ब्रेक कुठे?
ब्रेक इकडे आहे राव बाळा.
हा ब्रेक कुठे?
अरे पुढे बघ. अरे अरे ब्रेक अरे ब्रेक.
ए, ए, ए,
ए! तुमच्या तर
मी नाही मी नाही
अय, अय, अय.
आहे ना, हा पाडता मला तुम्ही,
मी नाही
अय,
हा
नाही नाही.
अय, आउट बाळ्या.
अरे
पाडता, गाडी घातली अंगावर त्यांनी माझ्या.
वहिनी
हा मग तेच ना बघितलं ना अरे काय ब्रेक?
अरे ब्रेक ब्रेक सापडा नाही ब्रेक.
अरे याला काय आउट बाळायला ती गाडी दिली?
बरं लाग लागलं का वहिनी? वहिनी
मग लागलं म्हणजे
लागलं लागलं तुम्हाला लागलं.
लागलं ना मागून मला पायाला,
अहो इथं ब्रेकच भेटला नाही रे, त्याला
मग
अरे
समजलं नाही.
अरे पण तुला अक्कल नसं पाक्या, त्याच्याकडे काय गाडी दिली? आणि माय बायकोला काय झालं असतं मग?
मुद्दामच केलं त्यांनी.
मुद्दा म्हणतोय नाही ना, मुद्दा म्हणून धडकवलं माझ्या बायकोला.
मुद्दा अरे मुद्दा मग नाही ब्रेक ब्रेक सापडला नाही मला.
कस काय ब्रेक नाही सापडलं तुला?
अरे ब्रेकच कुठे आहे काय का ना.
गाडी चालवत बरं कळतं, खायचं कळतं का तुला?
आम्ही याला म्हणत होतो मी नको मला येऊन दिली चालवायला.
हा गा गा अरे मग
गाडीचं नाही तुटलंय, माझ्या पायाला लागलंय.
मला वाटलं गाडीत तुटलं काय.
अरे पण धडकून धडकून टेम्पो आणायचा ना, एवढीशा गाडीने काय होतं माझ्या बायकोला?
ओ
हा
हा म्हणजे तुमच्या गाडीला काय झालं मग? माझ्या बायकोला काय झालं मग?
अरे पण ब्रेक
हा
मग गाडी घातली कशी माझ्या अंगावर, दिसलं
नाही.
मग कस काय घातली?
नाही का तुम्हाला?
वहिनी ब्रेक
हा
ए बर तुम्ही कम कम भांडता माझ्या संग?
नाही लागला राव.
कम बांधतं म्हणजे? अरे हा कम बांधतं म्हणजे हे आउट होऊन
एवढं मोठं ढापण लावलं तरी दिसेना.
अरे हा, मग ते तुला तर माहिती आहे ना ते आउट आहे.
वागाय ते सोडून. आपण तुला कळत नाही मग अरे दवाखान्यात जावं लागेल मला.
अहो माझा पाय दुखतोय ना, किती लागलंय ना मला,
अय कोण कोण धडकवलं?
ला कोण धडकवलं?
मग
ए अरे तू पाक्या माझ्या डोकं नको सरकू बरं, त्याला सांग समजून, एक तर मी लय रागात आहे.
अरे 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 आपण काय केलं माहिती का?
हा हा धडकली, माय माय
गाडी धडकली तुझ्या कोण वहिनीला.
अयो
बायकोचं पाय मोडलाय.
लागलं ना मला.
लागलं का?
मग
आय
हा आणि मग लाख दीड लाख रुपये खर्च येणार तिला,
ए ए
ह एवढं
प्लॅस्टरला लागत बा माझ्या बायकोचं पायाला, तुम्हाला नाही माहिती.
काय ते क- खडी
हा हा
अरे आपण
खडी क्रेशर लागत
हा,
आम्ही हा सिमेंट
काय?
ते नाही नाही तेवढं
सिमेंटची
मग आता हाडपीड
लाग.
गोणी आणून देऊ.
हा हा ते पैसे द्या, आम्ही दवाखान्यात जाऊन येतो, मग तुम काय असेल ते तुमची
मोडला असेल माझ्या, पर गुडघ्यावर धक्का बसला बाई.
अरे भाऊ
ए
गाडी जप्त करून द्या,
ते
आम्ही सिमेंटची गोणी आणून देऊ.
तेवढे पैसे लागतील. काय
पैसे नाही ऐक.
सिमेंटची गोणी.
अरे तू काय डोक्यावर पडला?
हा
प्लास्टर म्हणजे दवाखान्यात प्लास्टर वेगळा आहे.
अरे ते आहे मला वाटलं.
पाक्या सांग राव याला तू.
अरे नाही बा, आपल्या दवाखान्यातलं किती, आपल्या गावातल्या दवाखान्यात किती घेतो तो?
हा ते
शंभर रुपये तेवढे देईन
हा,
देतो आम्ही. हा
भाऊ.
ते शंभर रुपये नाही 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 तर मग ते काय असेल ते भरपाई द्या आम्हाला, पैसे द्या, आम्ही आमचं बघून घेऊ.
नाही
हा हा मग पाय दुखत आहे आमचा.
हो माझा पाय दुखू राहिला, चला मला हॉस्पिटलला घेऊन.
अरे मग मा- माझी पण गाडी आउट झाली.
गाडी हा
अरे मग आ- गाडी आउट झाली मग तुम्ही काय अंगावर घातली?
कुठं काय लागलंय गाडीला?
ना
अहो तो चुकून झालं राव वहिनी काय राव.
चुकून चुकून
तुम्हाला हा, मग
चुकून मग यांनी चालवायची होती की गाडी.
अ-
तुला चालू काय ते समोर कळत नाही का डोंगर आहे का माणूस आहे काय आहे?
हा चुकून चुकून झालं.
हा
अरे त्याला म- तो म्हटलं मी चालवतो गाडी, पुण्याला गाडी चालवतो म्हटलं ना ते.
हा
पुण्याला काय चालू तो गाडी ते काय संबंध नाही
अरे
नाही होय, जाय.
तो काय असेल ते बरोबर.
तिकडे ब्रेक सापडते माहीत नाही सापडले.
अरे काय ब्रेक नाही सापडलाय.
नाही नाही जाय.
अरे तू अरे बघते का एक एक बुक्का देईन
ए अरे
ए
ठेवून.
काय आरडाओरडा हे
तुम्ही बोला ना त्यांना.
हा, मग
अ, अ, थांबा.
रंगा काय आलं काय आरडाओरडा?
असं अहो सरपंच, आता बाळा गाडी चालू होता, ब्रेक लागला नाही, वहिनीला धक्का लागला, एकदा एक दीड लाख रुपये मागू राहिला राव.
हा चुकून चुकून झालं राव चुकून.
आपण मी काय म्हणतो सरपंच, एवढा मोठा माणूस दिसत नाही का, ते बाई दिसत नाही का? हा
बघा की एवढं ढापण बी घातलंय ना,
अरे पण बघून तर बरं ना, बघून तरी चालवायचे ना जरा.
अहो ते अचानक ब्रेकच नाही लागला, ब्रेक सापडला नाही मला,
एवढं बाई आणि माणूस दिसणार तुम्हाला रस्त्याने चाललं.
मग
लागलं ना हो माझ्या पायाला.
अहो ब्रेक आता ते ते माझी गाडी त्याला माहित नव्हती सिस्टीम, तो चालवतो म्हणला म्हणजे लागलो धक्का
ब्रेक सापडला नाही मला. हा
पैसे घ्या
म्हणजे
काय नाही सरपंच, हा एक दीड लाख रुपये खर्च
त्यांच्याकडून.
ए
प्लास्टरला.
एवढं असतोय.
दा
जे एवढं नसतंय काय, ते पाय फ्रॅक्चर झाला असेल तेवढं काय
हा
नाही बाई, माझ्या गुडघ्याला धक्का
दवाखान्यात घेऊन जा आणि ज्याचा होईल तो खर्च द्या.
हा म्हणजे तिचे मेंदू सरकलाय
बसला हो.
हा हे देते ना दवाखान्याचा खर्च देते काय ते करा, सॉरी विरी म्हणा, माफी बी
जावं लागेल. हा हा
हम्म, बरं वहिनी
हो वहिनी सॉरी सॉरी
आणि मिटून घ्या.
सॉरी वहिनी, आम- चुकून राव, आम्ही काय असे आहेत का तुम्हाला काही असं थोडी होऊन देणार राव.
सॉरी. अहो हे गाडीचं माहीत नव्हतं मला.
हा
मग आपण या आउट माझ्याकडे काय देतो गाडी सरपंच, याला कळलं पाहिजे ना राव.
अरे उतर उतर खाली,
ए धर ए धर तू तुझी गाडी धर, धर,
उतर हा.
उतर खाली, मी चालवतो गाडी.
धर तुझी
तुझी गाडी तुला चालवता येत नाही काय राव?
त्याला ब्रेक कुठे ते माहित नाही.
अरे म- अहो तो म- मला म्हणला गाडी येत म्हण.
जा तुझी गाडी घेऊन. बस सॉरी आज.
बरं बरं चला चला दवाखान्यात जा आणि तुम्ही त्याला प- पैसे भरायचे काय दवाखान्यात ते.
हा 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 ते
हा दे देतो संध्याकाळी, आता माझ्याकडे
हा चला चला चला.
प- माझ्या फोन पेवर पाठवू दे.
आता पैसे नाही. हा
हा
माझ्या बायकोच गुडघा मेंदू सरकला ना गुडघ्यातला.
हा हा.
हा
मी दुसरा लागला.
काय बोलतो चल.
हा, चल.
चल तू चालू.
तुम्ही काय भावना कर.
अहो, स- सरपंच येऊ म्हणलं, मी गाडी चालवतो म्हणलं, चालू आता दोस्त आहे, इतके दिवसांनी चाललंय उद्या पुण्याला म्हणलं.
पण चालवा पण पुढचं माणसं बिनसं बघितलं ना.
अहो पण त्याचा ब्रेक नाही सापडला मला,
एक तर तुला माहिती ना ती बाई कशी आहे तिची.
जाऊ दे ना, मेंदू तर जागेवर आला असेल ना.
मेंदूचा जागा जा काय आता मोडला असेल पैसे बिसे भरा आता.
आता मग घरी जाऊन पैसे द्यावं लागेल मला आता.
आणि ते ब्रेक नीट करून घेते गाडीचा.
ब्रेक ब्रेकच नाही त्या काचावर घे गाडीच्या.
हाय भाऊ, एक काम कर, तू उतर उतर, तू काचा घे आणि हे घे जा.
चाललो मी.